नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर नाशिक शहरामध्ये गेलात तर तिथे तुम्हाला एक प्रश्न आवर्जून विचारला जातो, तुम्ही इथली साधनाची मिसळ खाल्ली का? तर मित्रांनो, नाशिक हे शहर जे आहे ते खास मिसळसाठी ओळखलं जातं आणि इथे जी साधनाची मिसळ आहे ती चुलीवर बनवली जाते. आणि ही जी हॉटेल आहे खास इथे मिसळ खाण्यासाठी नाशिक शहरातील लोकं तर येतातच, परंतु बाहेरून जे लोकं येतात ते खास इथली मिसळ खाल्ल्याशिवाय जात नाही. तर आपल्यासोबत आमचे एक मित्र आहेत आणि ते स्वतः एक कंपनीसुद्धा चालवतात, ते इथे नेहमी येत असतात. इथल्या मिसळचं वैशिष्ट्य काय आहे आपण ते आता त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी शुभम भावसार आणि मी कॅप्सिकम कंपनीचा मालक आहे. तर आज तुम्ही आला आहात बारदान फाट्याच्या साधना मिसळला. तर या मिसळचं वैशिष्ट्य म्हणजे ही स्पेशल चुलीवर बनवलेली मिसळ आहे आणि आम्ही जो नवीन व्यक्ती येतो तर आम्हाला एक कारणच लागतं ही मिसळ खाण्यासाठी. तर ही मिसळचं वैशिष्ट्य असं आहे की ही चुलीवर बनलेली असून याची क्वालिटी एक नंबर आहे, चव जी आहे ती खूप सुंदर आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य असं आहे की ही एकदमच अफोर्डेबल आहे, म्हणजे एकशे दहा रुपयात तुम्ही पोट भरून जितकी पाहिजे तितकी मिसळ खाऊ शकतात. तर क्वालिटी वाईज ही सर्वात मस्त मिसळ आहे असं सा म्हणायला हरकत नाही.
आता पुण्याचे सुद्धा अनेक जण म्हणतात की आमची पुण्याची मिसळसुद्धा खूप भारी आहे, काय सांगाल तुम्ही? पुण्याची सुद्धा मिसळ खाल्लेली असेल, नाशिकसुद्धा?
हो, ते पर्सन टाकतात हो.
बरं,
<laughs> पुण्याची मिसळ ही मिसळ नसून वेगळंच काहीतरी आहे. <laughs> मिसळ खायची तर नाशिकला या आणि मेन म्हणजे साधनाला या. साधनाला काय, श्यामसुंदरला जा किंवा दुसऱ्या कोणत्याही याच्यात जा, पण मिसळ ही नाशिकचीच.
नाशिक. मित्रांनो, खरं म्हटलं तर मिसळ हा जो आहे आपला हा मराठी पदार्थ आहे आणि मिसळ खाण्यासाठी बाहेर राज्यातील लोकंसुद्धा येत असतात. मी त्यांना मुद्दाम विचारलं नाशिकची मिसळ चांगली की पुण्याची चांगली? ते नाशिकचे असल्यामुळे त्यांना निश्चितच नाशिकचा अभिमान आहे, परंतु पुण्याची सुद्धा चांगली मिसळ आहे. आता या ठिकाणी तुमच्याकडे जे काही बाहेरचे मित्र येतात किंवा तुमचे नातेवाईक येतात त्यांना तुम्ही काय सांगतात, म्हणजे त्यांना जेव्हा तुम्ही इथे बोलवता?
हां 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 नाही, मी सांगत नाही, मी डायरेक्ट घेऊनच येतो.
बरं,
त्याचं कारण असं आहे ना की तुम्ही ॲम्बियन्स बघू शकतात. आज वार जरी आज कोणालाही वाटेल की आज वार विकेंड नाही तर मग पब्लिक हॉलिडे, आज आहे गुरुवार. गुरुवार असून सुद्धा आज तुम्ही एवढा इथला क्राऊड बघू शकतात. आज आपल्याला सुद्धा दहा मिनटं वेट करावं लागलं. त्याचं कारण असं असं आहे की इथे हमखास सगळेच लोक जर बाहेर जायचं म्हटलं तर मिसळच खातात आणि त्यातल्या त्यात साधना खातात.
तर मित्रांनो तुम्ही सुद्धा नाशिकला जर आलात तर या मेन ब्रांचला तुम्ही एकदा भेट द्या, कारण इथे मिसळ खाण्यासोबतच बाकीचा जो परिसर आहे म्हणजे इथे जवळपास एक पाच ते सहा एकरचा कमीत कमी मोठा परिसर आहे बाहेरचा, आणि इथे फक्त आपण इथे खास मिसळ खाण्यासाठी बसलेलो आहोत. ही जी मिसळ आहे चुलीवर तयार केली जाते, म्हणजे यामध्ये जे ग्रामीण पद्धतीचा जो फील आहे, ती जी टेस्ट आहे त्या टेस्टचा तुम्हाला इथे अनुभव घेता येतो. आमचे जे मित्र आहेत खास त्यांनी आम्हाला इथे नाशिकला बोलवलं होतं आणि त्यांनी खास आम्हाला सांगितलं की तुम्ही नाशिकला या, तुम्हाला मी मिसळ खाण्यासाठी घेऊन जातो. तर आज त्यांनी आम्हाला या ठिकाणी जी मेन ब्रांच आहे साधना मिसळची त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला आणलेलं आहे. आम्ही आता या मिसळचा आस्वाद घेणार आहोत. मित्रांनो तुम्ही सुद्धा या ठिकाणी आवर्जून भेट द्या, यांचा जो पत्ता आहे तो समोर दिलेला आहे. धन्यवाद.
Thank you.